इकडं बघ. नाही नाही रे पिल्लू, नाही रे.
नमस्कार, राम राम मंडळी. आज आहे आमच्या छोट्या कार्टूनचा Birthday, तर चला तर मग सेलिब्रेट करूया. रुद्रच्या मावश्या इथं डेकोरेशनच्या तयारीला लागल्या आहेत. डेकोरेशनचं सामान सगळं ऑनलाईनच मागवलं आहे फ्लिपकार्टवरून, स्वस्तात मस्त. आणि यांचा हात कॅमेरा दिसला की असा आपोआप वरती येतो हाय करण्यासाठी. आणि हा आमचा बर्थडे बॉय सांगत आहे की माझ्या बर्थडेचं डेकोरेशन कसं करायचं ते मावशांना. आणि मावशा आणि त्याचे पप्पा डेकोरेशनच्या तयारीला सुद्धा लागले आहेत. इथं फायनली डेकोरेशन झालं आहे आणि आमचा रुद्र झोपी गेला आहे. आम्ही केलेलं हे डेकोरेशन कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. रुद्र झोपला आहे तोपर्यंत यांचं चालू आहे इथं टाइमपास. इथं आरतीचं ताट वगैरे रेडी झालं आहे. रुद्रला झोपेतनं उठवल्यामुळे तो फार रडतोया. आणि इथं सगळ्यांनी आरती ओवाळली, टिक्का लावला, साखर चारली आणि केक कापायची सुरुवात झाली. खूप सारी मंडळी जमली होती बर्थडेसाठी. केक कापला आणि रुद्रने खाल्ला सुद्धा, पण त्याचं रडायचं चालू होतं. नंतर त्याच्या मामांनी पण केक चारला. बर्थडे बॉयला केक चारलेल्या बदल्यात मामांनी पण एक फोड घेतली. नंतर सगळी मंडळी बसली होती इथं जेवायला आणि त्यांना पण सगळ्यांना केक मी असा कट करून वाटला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.